आग बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला. राधा काय म्हणते, सांगणं गरजेचं आहे हो. लोक उद्या आपल्याला मूर्खात काढतात, काहीच म्हणणं म्हणू नका तुम्ही बी. राधा काय म्हणते, आम्हाला रोजच कार्यक्रम असतात, यायला कधी वर्षातून एकदा कार्यक्रम आलाय आणि सांगायला तर आता इथं कार्यक्रम आहे, उद्या तिथं कार्यक्रम आहे. साक्षात जर कोणी पाहायचं असेल आता मोबाईल तिथे व्हिडिओ कॉल करून मड्यासहित तुम्हाला फोटो दाखवायला होती. अजून काय पुरावा पाहिजे सांगा. आणि खरंच एवढं पटत नसेल तुम्हाला, जर खोटं वाटत असेल आता कार्यक्रम नाही, तुमच्या गावातल्या कोणी एक दोन माणसांना तुम्हाला वाटत असेल हे लबाड बोलून पळून चालेत, पळून जाणारी अवलाद नाही आपली. घाबरा काही तर पळून जायला भजनासाठी आले नाही, पळून कधी जात नाही, पण इकडे यायच्या आधी कार्यक्रम फिक्स करून आले, ते बी उद्या चारची मोहित आहे. त्यांचा पाहुणा लांबून कुठून तरी येत नाही, म्हणून अर्धे आमचे भजने गेलेत तिकडं, पण मला आता पाठीमागून जायचं आहे. आता तुम्हालाही वाटणार असं खोलून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. उद्या तुम्हीच म्हणणार आम्हाला अर्ध्यातून पळून गेले, भित्रे होते म्हणणार. पण खोटं जर कुणाला वाटत असलं तर माझ्या स्वतःच्या पैशानं तिकीट देऊन तुम्ही तिथं धर्माबादच्या पुढे कोंडलवाडी आहे, तिथं मोहितीचा कार्यक्रम आहे. खोटं वाटत असलं कोणाला तर बघा, इथून गेले गेले तिकडे जाणार आहे. उगाच असं काय वर्षातून काय का नऊ आता काय नवे नवतीचं भजन लागले काय मला, उगाच खोटं काय तुम्हाला बोलायला, आणि खोटं बोलून काय तुम्ही मला भारतरत्न पुरस्कार देणार हा काय? म्हणून या राधेला सुद्धा भिवून पळून जाणारा हा कृष्ण असा भित्र्या मनाचा नाही किंवा असा भित्रा सुद्धा नाही, तुला भिवून कधीच पळून जाणार नाही. भियाचं जर आले भियाचं जर असतं या भजनात तुझ्यासोबत असते, या मैदानात उतरलेच नसते.
काय आहे त्या टायमिंग टेबलनुसार करावं लागतं. उगाच यायला बी काय काम नाहीत वाटाले, हो हो म्हणाले तर आम्ही म्हणले तेव्हा जा म्हणले. म्हणून काय म्हणायचं आहे, बघता बघता राधे तुला कस तरी होतई मला, आग बघता बघता राधे तुला कस तरी होतई मला, काय सांगू तुला. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
चेंडू दे चेंडू दे चेंडू दे माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे
राधे तुझ्या गणादान गाई गेल्या तरानान, गाई गेल्या तरानान, राधे तुझ्या गणादान, राधे तुझ्या गणादान गाई गेल्या तरानान, गाई गेल्या तरानान, राधे तुझ्या गणादान. डोईवरच्या माठामधलं लोणी खायला दे, तुझ्या डोईवरच्या माठामधलं लोणी खायला दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
कान म्हणतो राधेला तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. कान म्हणतो राधेला तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. डोईवरच्या माठामधलं लोणी खायला दे, डोईवरच्या माठामधलं लोणी खायला दे. ए माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे,
एका जनार्दनी मी राधा शरण आले तुला गोविंदा, शरण आले तुला गोविंदा, शरण आले गोविंदा. एका जनार्दनी मी राधा माठामधलं दही दूध तुझ्या खायला देशील का, माठामधलं दही दूध तुझ्या खायला देशील का. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
एका जनार्दनी श्रीहरी भुलवितो गवळ्याच्या नारी, भुलवितो गवळ्याच्या नारी, भुलवितो गवळ्याच्या नारी. एका जनार्दनी श्रीहरी भुलवितो गवळ्याच्या नारी, भुलवितो गवळ्याच्या नारी, भुलवितो मेरे नारी. ए राधी डोईवरच्या माठामधलं लोणी देशील का? डोईवरच्या माठामधलं लोणी देशील का? डोईवरच्या माठामधलं लोणी खायला दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे,
बघता बघता राधे तुला कस तरी होतई मला. ए राधे अग बघता बघता राधे तुला खरंच कस तरी होतई मला. काय सांगू हिला, काय सांगू तुला, ए राधे काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे,
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू चेंडू दे.